ठिकाणी सर्व गाडा मालक, गाडा शौकीन यांना विनंती आहे, या ठिकाणी खंड्या बैलाचा दशक्रियाविधी संपन्न होत असताना जगताप परिवार, राहुलदादा परिवार यांनी या ठिकाणी महाराष्ट्र भूषण, वारकरी भूषण, हरिभक्तीपरायण संत साहित्याचे गाडे अभ्यासक हरिभक्तीपरायण संतोष महाराज काळजे यांचे या ठिकाणी प्रवचन रूपी सेवा संपन्न होणार आहे. कृपया सर्व
पुढे देखील आणि आत्ता देखील या बैलावर प्रेम केलं आणि आपल्याही बैलावर असं या पद्धतीने प्रेम केलं राहणार आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
जवळून पाहिलं नसेल पण त्याला पाहिलं, त्याचं पळणं पाहिलं आणि दादांचं त्या बैलावरलं प्रेम पाहिलं आणि खऱ्या अर्थानं जर लहान मुलांचे डोळे भरून येतात. शेतकरी हा बैलाला आपल्या जीवापाड जपतोच, त्याच्या दावणीला असणारी गाय असेल, बैल असेल, वासरू असेल. मी स्वतःही एक शेतकरी आहे, माझ्याही दावणीला 4-2 जनावर आहेत, पण इतकं निरपेक्ष प्रेम केल्यानंतर त्याच्याविषयीचा लळा तुम्ही जर पाहिलं तर दादांचा मुलगा हा खंड्याच्या अगदी अंगावर झोपलेला आहे, तो शांत बसलेला आहे. इतकं निरपेक्ष प्रेम माणूस सुद्धा करू शकत नाही. एखादा बैल जर बांधावर गेला आणि शेतकऱ्याने आवाज जर दिला तर पलीकडचा प्राण्यामध्ये आहे, नवे नवे तो प्राणी म्हणजे आपला एक घरचा सदस्य आहे आणि या नात्यानं दादांनी त्याचा आज हा एवढा मोठा विधी होतोय. आणि नक्कीच पुरुषाची पर्वकाळ जन्मात जोडे एक वेळ ह्या अनुषंगानं हा विधी करणं ह्या परिवाराला श्रद्धेनं खऱ्या अर्थानं पुण्य.
या खंड्या बैलाचा सोमवार दिनांक 8/1/2024 रोजी, म्हणजे माणूस म्हणतो की सोमवारी मरण आलेलं चांगलं असतं, पण या ठिकाणी बैलाला सुद्धा सोमवारी मरण आलेलं आहे आणि त्याचा दशक्रिया विधी नांदोली गावातील जगताप परिवार आणि राहुलदादा जाधव परिवार या ठिकाणी गाडा शौकीन मोठ्या जे उपस्थित राहिलेले आहेत. या ठिकाणी मी प्रतिमेचं पूजन करण्यासाठी, या खंड्या बैलाचं पूजन करण्यासाठी मी राहुलदादा जाधव यांना.